काय सांगा सर, आज मीरा भाईंदर शहरामध्ये अचानक दौरा झाला, काय कारण होतं, काय?
अचानक दौरा नाही झाला. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या मीरा-भाईंदर शाखेच्या कार्यालयाचं उद्घाटनाचा समारंभ होता. आमच्या पीपल्स पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष अजमल हसन पटेल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि रिपब्लिकन नेते चंद्रमौलीजी मनवर, तायडे साहेब, उत्तम नाईक, शफी सुलतानपुरी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आमच्या मीरा-भाईंदर काशीमीरा पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. याच कार्यक्रमासाठी आज मीरा भाईंदरला येण्याची संधी मिळाली आणि एका गोष्टीचा मला आनंद वाटतो की या मीरा-भाईंदर काशीमीरा या संपूर्ण परिसरामध्ये जी आंबेडकरी जनता आहे, समतेवर, बंधुत्वावर, सामाजिक न्यायावर विश्वास असणारी, संविधानाच्यासाठी, संविधानाबद्दल श्रद्धा असलेली मंडळी आमच्या या मीरा भाईंदरमध्ये राहते. वेगवेगळ्या गटामध्ये जरी काम करत असलं तरी सामाजिक कार्यामध्ये सर्व एकत्र येऊन एकजुटीने, एक दिलाने काम करतात, एकमेकाला मदत करतात, सहकार्य करतात आणि कोणताही कार्यक्रम असेल तो उत्कृष्टपणे भव्य दिव्य प्रमाणे साजरा करतात. हे पाहून मला मोठा आनंद होतो. जे जिल्हाध्यक्ष अजमल हसन पटेल साहेब हे या परिसरामध्ये दानशूर व्यक्तिमत्व ओळखलं जातं. कोणताही अडीअडचणी असलेला माणूस असेल, गोरगरीब माणसं असतील, गरजू लोक असतील, त्यांना मदत करणं म्हणजे ते जरी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष असले तरी त्यांचा पिंड राजकीय नाही आहे, सामाजिक पिंड आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी की फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन सामाजिक कार्य ते प्रामुख्याने करत असतात. ही त्याच्या त्यात मोठी जमेची बाजू आहे. पण या परिसरामध्ये राहणारे आमचे चंद्रमणी मनवरजी असतील, तायडे साहेब असतील, आता उत्तम असेल, नाईक असतील, ही सगळी जी मंडळी आहे ती सर्व एकोप्याने या ठिकाणी काम करतात. मग ते सामाजिक प्रश्नावर आंदोलन करण्याची भूमिका असेल, न्यायासाठी संघर्ष करण्याची भूमिका असेल, त्यासाठी ही सगळी मंडळी एकत्रितपणे संघर्ष करायला तयार असतात. महिलांचा देखील फार मोठा सहभाग यामध्ये असतो. अशा परिस्थितीमध्ये एक या संपूर्ण जिल्ह्यातील लोकांना एक एकत्र बसण्याचं, भेटण्याचं ठिकाण असावं म्हणून पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या हायवेवर पोलीस स्टेशनच्या बाजूला, भाईंदर पोलीस स्टेशनच्या बाजूला, काशीपुरा पोलीस स्टेशनच्या बाजूला त्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून जे कोणी अडलेले असतील, गरजू लोक असतील, पीडित लोक असतील, त्यांची मदत करणं, त्यांना न्याय देणं हे काम या ठिकाणी सर्व मिळून करणार आहे. त्यासाठी मी आलो होतो. आता खऱ्या अर्थानं निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. आता पीपल्स रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये महायुती निर्माण झालेली आहे. त्या महायुतीचे आम्ही घटक पक्ष आहोत. त्यामुळे महायुतीचे जे कोणते उमेदवार असतील त्या उमेदवारांना विजयी करण्याचं काम आम्ही महायुतीचे सर्व घटक पक्ष करणार आहोत. आम्ही जरी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहोत, आमचे मित्र आणि केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले बीजेपीच्या आघाडीमध्ये आहे आणि सर्वांची मिळून आता ही महायुती तयार झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीचे जे कोणी उमेदवार असतील त्या उमेदवारांच्या विजयासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं, सर्वंकष प्रयत्न करून त्या महायुतीचे उमेदवार निवडून यावे अशा प्रकारची भूमिका आमच्या पक्षाची आहे. आमचे कार्यकर्ते कामाला, अजून मला वाटते की जो उमेदवार घोषित झालेला आहे तो कोणी असेल, तो उमेदवार कोणताही असू दे, महायुतीचा जो कोणता उमेदवार असेल, मग तो RPIचा असू दे, PRPचा असू दे, शिंदेच्या शिवसेनेचा असू दे, भाजपाचा असू दे किंवा अजितदादाचा असू दे, महायुती जो उमेदवार निश्चित करेल त्या उमेदवाराच्या विजयासाठी काम करणं ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. अशा परिस्थितीमध्ये या मीरा-भाईंदर काशीमीरा विभागामध्ये फार अन्नधुंदी कारभार सुरू आहे. इतक्या लोकांचं शोषण या ठिकाणी होतं, जमिनी बळकवल्या जातात, गुंडगिरी केली जाते, लँड माफिया ज्याला आपण म्हणतो, लँड माफियाचं प्रमाण फार जास्त आमच्या विभागामध्ये आहे. आणि गोरगरीब जमिनीच्या, गोरगरीब जनतेच्या जमिनी बळकावून बळजबरीने दादागिरी गुंडगिरी बळकावल्या जातात. अशा पीडित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम आता पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे संपूर्ण संघटना या ठिकाणी करत आहे. निवडणुकीमध्ये या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये, आपला कोणता मतदारसंघ आहे? ठाणे.
145 लोकसभा ना? लोकसभेचा ठाणा मोहोळ माजिवडा.
ठाणे माजिवडा हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे, या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये अत्यंत मागासलेला आहे. तसं पाहिलं तर अनेक ठिकाणी रस्त्याची सोय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. इथे वाळू उपसा मोठ्या प्रमाणावर केला जातो, वाळू चोरी केली जाते, वाळू माफिया या ठिकाणी आहे. हे या ठिकाणी शोषण सुरू आहे आणि ठाणे माजिवडा या लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आणि विशेषतः त्या बेरोजगारीचं प्रमाण फार जास्त आहे. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल, आमच्या शिक्षणाच्या जास्तीत जास्त चांगल्या सोयी कशा होतील, आरोग्याच्या वैद्यकीय सोयी कशा होतील, या सर्व दृष्टिकोनातून आमचा या ठाणे माजिवडा लोकसभा मतदारसंघाचा आमच्या महायुतीचा उमेदवार निवडून आणून त्याच्या माध्यमातून या लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय भीम.
सर, जे आहे आता जे लोकसभेची निवडणूक सुरू आहे त्याच्यामध्ये बौद्ध समाजाला किती सीट देण्यात आलेले आहे महायुतीमध्ये?
महायुतीमध्ये खरं पाहिलं तर जात निहाय अशा प्रकारचं उमेदवारी दिली जात नाही. निवडून येण्याचं मेरिट हे पाहिलं जातं आणि त्याच्यामुळे कोणत्या समाजाला किती जागा मिळाल्या याची चर्चा करण्यापेक्षा जास्तीत जास्त आमचे उमेदवार कसे निवडून येतील हा प्रयत्न आमचा असतो. आता महाविकास आघाडीचं जी आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे जी आहे, शरद पवार आहे, आणखी बाकी आणखी इतर पक्ष त्याच्यामध्ये आहे. त्यांनी किती बौद्ध उमेदवार दिले आमच्या महायुतीमध्ये किती बौद्ध उमेदवार आहेत याची काही आम्ही तपासणी काही केली नाही. कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा उमेदवार जरी असला तरी ज्या लोकसभेच्या क्षेत्रातील तो उमेदवार आहे, निवडून आला तरी सर्वांचं काम केलं पाहिजे, ही महत्वाची बाब आहे. एखादा बौद्ध समाजाचा उमेदवार तरी बौद्धाचंच काम करायचं असं नाही आहे, सर्व मतदारसंघाच्या विकासाचं काम करायला पाहिजे. तुमच्या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माची माणसं राहतात, त्यांच्या प्रश्न कसे सुटतील, त्यांना न्याय कसा मिळेल, त्यांचा विकास कसा होईल, हा महत्वाचा मुद्दा असतो. त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जातीपेक्षा संविधानाशी असलेलं श्रद्धा आणि संविधानातील जे जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे लोकप्रतिनिधी म्हणून, त्या जबाबदारी काम करणं हे जास्त महत्वाचं आहे. आता महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, तीन पक्ष त्यांच्यामध्ये आहेत, इतरही कोणी असतील, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की बा अशा प्रकारचं काही आहे का सूत्र तुमच्याकडे? आमच्या महायुतीमध्ये बौद्धांना म्हणण्यापेक्षा दलितांना मात्र योग्य प्रकारची उमेदवारी देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ लातूरची राखीव जागेची जागा बौद्ध समाजाचे तिथे उमेदवार आहे. आमचं विदर्भामध्ये रामटेक आहे, विदर्भामध्ये अमरावती आहे, हे लोकसभेच्या राखीव जागा आहेत. रामटेकमध्ये आमच्या खटीक समाजाचा उमेदवार आहे, अत्यंत अल्पसंख्याक दलितांमधला. अमरावतीच्या राखीव जागेमधून नवनीत राणा ही महिला उमेदवार आहे. त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारचं समन्वय साधून आमच्या महायुतीने चांगले उमेदवार सगळीकडे दिलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सर्वांच्या समस्या आणि प्रश्न कसे सोडवले जातील, त्या त्या मतदारसंघाचा विकास कसा होईल आणि विकासाची गंगा सर्वांकडे कशी पोहोचेल, हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
धन्यवाद.